नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. धाराशिव जिल्ह्यात धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अनेक राजकीय नेते, पदाधिकारी, जनता उपस्थित होती. जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय, विविध शासकीय कार्यालय, सहकारी संस्था आदी ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं. घर घर तिरंगा या शासनाच्या संकल्पनेलाही जनतेनं मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं. आज जिल्हाधिकारी कार्यालयात सोयाबीनला जे अनुदान, नुकसानीचं अनुदान गेल्या गतवर्षीच्याच शासनानं जाहीर केलं आहे, त्यात मुख्य अडचण आहे ती सातबाऱ्यावर पीक पेरा नोंद नसल्याची आणि संबंधित <clears throat> शेताचा जो पिकाचा फोटो आहे तो त्याचा स्क्रीनशॉट महसूल यंत्रणेकडे उपलब्ध नसल्यामुळे असंख्य शेतकरी या अनुदानापासून वंचित राहिल्याचं चित्र आहे. यासाठी धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी गेल्या 4-5 दिवसापासून आवाज उठवण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी याबाबत जिल्हा प्रशासनाला निवेदन पण दिलं होतं आणि त्यांच्या मागणीमुळं आज जिल्हा प्रशासनानं जिल्हाधिकारी कार्यालयात या संदर्भात बैठक बोलावली. या बैठकीला खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील, असंख्य शेतकरी आणि जिल्हा प्रशासनाचे अधिकारी उपस्थित. यावेळी खासदार, आमदार आणि आमदारांनी की बऱ्याच शेतकऱ्यांना फोटो काढणं, तो फोटो अपलोड करणं त्या गोष्टी, त्या तांत्रिक बाबी जमत नाही, त्यामुळं अशा ठिकाणी तलाठ्यांनी पीक पेऱ्याची नोंद आणि त्याचं हे करणं गरजेचं असतं, पण ते झालेलं नाही आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. ही शेतकऱ्यांची चूक नाही तर जिल्हा प्रशासनाची चूक आहे. त्यामुळं सरसकट सर्वांनाच सोयाबीन <clears throat> पीक नुकसानीचे अनुदान वाटप करण्यात यावं अशी मागणी लावून धरली. मग यावेळी शासकीय अधिकाऱ्यांनी त्यांचं काय म्हणणं आहे हे मांडलं. त्यावेळी बोलताना उपजिल्हाधिकारी असणाऱ्या <clears throat> अधिकाऱ्यानं 15 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यानं स्वतः पीक पेऱ्याचं आपलं <clears throat> नोंद करून घ्यायची आहे आणि 15 सप्टेंबर नंतर पीक पेऱ्याची नोंद तलाठ्यांनी घ्यायची आहे. अशी ही यंत्रणा आहे. मात्र यावर <clears throat> तलाठी खरंच पीक पेऱ्याची नोंद घेतात का की घेत नाहीत यावर शेतकरी, दोन्ही खासदार आणि आमदार यांच्यात आणि अधिकाऱ्यात <clears throat> उलटसुलट चर्चा बराच काळ चालू आहे. यावर अंतिम तर तोडगा निघालेला नाही, पण आपल्या सर्वांचं जे म्हणणं आहे ते आम्ही वरिष्ठांकडे म्हणजे राज्य शासनाकडे कळवून आणि त्यांच्याकडून <clears throat> याबाबत मार्गदर्शन सूत्र मागवून आणि त्यानुसार मग ज्यांना सोयाबीन <clears throat> पीक नुकसान अनुदान मिळालेलं नाही आणि जे वंचित आहे त्यांना ते देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन या बैठकीला उपस्थित असलेल्या संबंधित <clears throat> जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिलं. यावेळी कसं प्रशासनाकडून कशा चुका होत्या हे अगदी उदाहरणासह खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर व आमदार कैलास घाडगे पाटील यांनी या बैठकीत दाखवून दिलं. असो, याच्यावर लवकरच तोडगा निघो आणि सरसकट सर्वच सोयाबीन गतवर्षी सोयाबीन पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना सोयाबीन <clears throat> पीक नुकसानीचं अनुदान मिळो हीच अपेक्षा आहे. आज दुपारी साधारणतः 1:30 ते 2, 2:15, 1 ते 1:45 पर्यंत जोरदार असा पाऊस धाराशिव शहरात झाला. त्यामुळं जे 2-3 दिवस उकाडा जाणवत होता तो उकाडा थोडा कमी झाल्याचं पण दिसून आलं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.